शुभ सकाळ सगळ्यांना. हाय, राम राम जी, गुड मॉर्निंग. चला, आज पहाटच सुरुवात केलेली आहे बरं का व्हिडिओ बनायला. रोज तर काही बनवणार नाही, पण एखाद दिवशी दाखवते ना पोरांची स्ट्रगल, पोरांना कामाला जायची स्ट्रगल सकाळ सकाळची बघा कशी असते. आता टायमिंग झालेला आहे पूर्ण बरोबर, दाखवू का? हे बघा किती वाजलेत बघा, 4 वाजून 26 मिनटं झालेली आहेत. हां, 4 वाजून 26 मिनटं झाल्यात आणि 5:15 वाजता पोरं घरातून निघतात. तर आता मी तर काय हे बघा अजून झोपेतच आहे. तर हे बघा इथं आता दूध काढलं गरम करायला. हा बघा, आता सकाळ सकाळ दुसरं काय नाही, फक्त दूध घेणार आहेत गरम करून. एखादी रोटी खात्याला शिळी पाकी असेल ती. हे बघा उठलंय झोपेतून.
Hi, good morning.
Good morning. एक इकडं झोप चाललेली अजून, आता उठले हो सुद्धा. रोहन 4:30. गुड मॉर्निंग करते एक बार.
Good morning.
Good morning. तर आता सुरुवात झालेली आहे आपली. आज पहाटेच हे केलेलं आहे. आणि हे का पाऊस यायला लागला आहे. आता इकडं कोरडं दिसतंय ना तुम्हाला, तर इकडं हे बघा आता इकडं कोरडं आहे, इकडं बघा वल्ल झालं आहे. हे बघा हे पावसाने थोडीशी फवार चालू आहे बरं का. फवारशी म्हणजे कसलं म्हणतात ते, बारीक पाऊस नसतो का ते. तर हे बघा हां अजून अंधारच आहे, लाईट पण गेलेली पावसामुळं, लाईटसुद्धा नाही आहे. तर चला दाखवते थोडं थोडं. मी तर काय करत नाही आहे, पोरच दूध लागल्यात गरम करायला. आता एक एक ग्लास दूध घेणार, एखादी रोटी खाणार आणि जाणार. हे बघा गरम रोटी करून त्याला घी लावून आणि वरनं साखर टाकतोय का? साखर का
इसने रोल करके फिर खाऊंगा.
रोल करणार का? दे बाबा पाणी. हे बघा, हाय कर दे रोहन.
हाय.
मुँह तो देखा दे सवेरे सवेरे का नींद का. <laughs> काय चाललंय त्याचं आता. आज ते बसलाय, आज ते बावर्ची बनलाय.
पाणी गरम पाणी, सकाळ सकाळ पाणी गरम पाणी पित जावं बरं का सगळेजण. आम्ही हे बघा असं गरम पाणी पित असतो सकाळ सकाळ, दोघं सुद्धा, रोहन पण आणि मी सुद्धा. रोहन पण गरमच पाणी पितो. ह्यो आपला पैलवान आहे बरं का, आखाड्यामध्ये पण जातोय, कुस्ती खेळतो रोहन. दूध दाखव दूध. हां चाललं तर त्याचं एक एक पहाटेची काम आहेत बघा हे. हो का,
मुन्ना भी मोदी करके पलटी.
तूप टाकलं. सकाळ सकाळचे खाणं आहेत बरं का पोरांचे. हो का, हे हे तूप लावलं. शिळी भाकर आहे, शिळी रोटी आहे, गरम केली, गरम करून त्याला तूप लावलं आहे. आणि हे बघा असं दूध घेतलं. मी नाही बरं का, मी लांब आहे, मी गॅसपासून लांब आहे. हे पोरांचंच चाललं आहे सकाळ सकाळ उठून. हा का रोहनचं. आता अशी रोटी खाणार, शिळं पाकं जे असेल ते आपलं आता खाऊन दूध पिऊन आणि ड्युटी. बोलव सगळ्यांना सकाळ सकाळचा नाश्ता.
या गुड मॉर्निंग सगळ्याला, या नाश्ता करायला.
जल्दी जुत्ते हे काय बुटं घालायचं चालेल. बुटं पण लय जड आहेत बरं का. हे हे कामातले बुटं आहेत बघा, तुम्हाला दाखवते मी, दिसतात का? लय जड बुट आहेत ही. हे का कसली जड आहेत बघा. है ना रेशू, का पेरले पेरले टाइम हो रहा. ऋषी झाला हा बघा तयार.
हाय.
चाललं आता ते. हा हे तर रोहनचं पण चाललंय आता. ह्याने ही घातल्यात, ह्याने ही घातल्यात. ह्याच्या कंपनीमध्ये खेळ चालू आहे दोघांच्या पण, त्याच्यामुळं ड्रेस तेवच आहे, ड्रेस तेवच असतोय. कपडा मार दिया करो.
मला दिसतच नाही.
ले के देख. हा काय करायचं, लाईट पण नाही आहे ना, लाईट सुद्धा गेली पावसाने. हो का पाऊस आलता ना, हो का पावसामुळं सगळं पाणी पाणी झालंय. हे काय पोरांनी तयारी बॅगला. हां चला, टायमिंग नाही राहिलेला, टायमिंग पूर्ण झालेला आहे. हो का टायमिंग 5:30 वाजले, 6 वाजताची ड्युटी आहे. सगळे पाणी पाणी झालंय बाबा बाईकला सुद्धा. ह्या का रेषी सुद्धा बॅग अडकून.
आराम ते भाई, आराम ते जाइए रोहन, आराम से जाइए, बारिश का मौसम है, बारिश एक साइड थे। चलो ठीक है, बाय बाय बाय. हाँ, आराम ते एक साइड ते लिकड़ो. हे बघा, गेली बघा पोरं. टायमिंग झालेला आहे, हे बघा 5:30, 5:30 वाजली, गेली कामाला. तर हे असतं पोरांचं सकाळी 4 वाजल्यापासूनची स्ट्रगल तुम्हाला दाखवली. तर आता 5 वाजून 31 मिनटापर्यंत. तर आता हे फोन रोहनचा आहे बरं का, हे इथंच ठेवतो. तर इथं का ठेवतो, तर ते अलाउड नाही ना तिथं फोन, आतमध्ये फोन अलाउड नाही ना, त्याच्यामुळं फोन इथंच असतो. तर चला, हे असं झालं, आता गेली पोरं. तर हे सकाळ सकाळचा छोटासा एक व्हिडिओ केला आहे. लाईट पण नाही आहे आता. एक एक येणार 2 वाजता, 2 वाजता सुट्टी ऋषीची, ते यूज तर 3 वाजतात. आणि रोहनचे तर टायमिंगच नाही आहे, त्याची सुट्टी 6 वाजता पण होती. कव्वा तरी म्हणलं ना, कव्वा तरी त्याची सुट्टी होती बघा 2 वाजता, नाहीतर मग रोहन 6 वाजता, रात्री 10 वाजता. तर रोहनचं हे असतंय. तर चला आता जरा वेळ आता मी झोपते, 5:30 वाजलेले आहेत. उठल्यावर आता 7 7:30 वाजताच उठणार आता मी. बघू तिथून पुढं मग दाखवायला अजून थोडंसं, मग अपलोड करेल.